गंगापूरच्या लोकनियुक्त सरपंचाच्या अविश्वास ठराव बैठकीला हायकोर्टाची स्थगिती, पाच सदस्यावर अपात्रतेची टांगती तलवार, दहा मार्चला होणार पुढील सुनावणी. लातूर, दिनांक चोवीस फेब्रुवारी. तालुक्यातील गंगापूर गावचे लोकनियुक्त सरपंच शीतल बलभीम गायकवाड यांच्या विरोधात ग्रामपंचायतच्या अकरा सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. त्या ठरावावरती दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र गंगापूर ग्रामपंचायतच्या पाच सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र दाखल न केल्यामुळे त्यांच्या सदस्यत्वावर आक्षेप घेत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानुसार उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने गंगापूर ग्रामपंचायतच्या पाच सदस्यांना जात वैधता प्रमाणपत्र दाखल न केल्यामुळे अपात्र करण्याच्या नोटिसा काढली आहे. तर आज सोमवारी गंगापूर येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये होणाऱ्या अविश्वास ठरावाच्या बैठकीला उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून स्थगिती देण्यात आली आहे. ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या अपात्रेवरती अपात्रतेवरती दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात सुनावणी होणार आहे. त्यामुळे जातवैधता प्रमाणपत्र सादर न केलेल्या पाच ग्रामपंचायत सदस्यावर अपात्रतेची टांगती तलवार लटकली आहे. डिसेंबर दोन हजार बावीस रोजी गंगापूर ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. मात्र त्यानंतर एक वर्षाच्या आत म्हणजेच डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र दाखल करण्याची मुदत होती. या सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र दाखल केले नाही. तसेच निवडणूक विभागाकडून अपात्र सदस्यांना वारंवार जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. दरम्यान गंगापूर ग्रामपंचायतीतील पाच सदस्यांना जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडून वारंवार जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर तहसीलदार लातूर यांच्यामार्फत यांच्या कार्यालयामार्फत जात वैधता प्रमाणपत्रावर सुनावणीही घेण्यात आली होती. मात्र या सुनावणीला ग्रामपंचायतीतील सदस्य उपस्थित न राहिल्याने आणि जात वैधता प्रमाणपत्राची याचिका उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केल्यानंतर गंगापूरच्या पाच सदस्य ग्रामपंचायतीच्या सदस्यांना अपात्रतेचे अपात्रतेला सामोरे जावे लागणार आहे. दरम्यान अपात्र असलेल्या सदस्यांनी सदस्यांना हाताशी धरून माझ्यावर अविश्वास ठराव मंजूर केल्याचे सरपंच शीतल गायकवाड यांनी सांगितले आहे. सन दोन हजार बावीस रोजी मी गंगापूर गावची लोकनियुक्त सरपंच झाले. त्यानंतर गेल्या वर्षभरात मला माझ्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी कोणत्याही प्रकारचे सहकार्य केलं नाही. त्याचबरोबर मी केलेल्या कामात नेहमी अडथळा आणण्याचे काम ग्रामपंचायतीच्या सदस्यांना वेळोवेळी केलेले आहे. गावातील विकासाची कामे संबंधित ठिकाणी न करता त्याचा निधी दुसऱ्या ठिकाणी वापरून गैरव्यवहार करण्यात आलेला आहे. सर्व सदस्यांचे बहुमत असल्याने त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभार केला आहे. पॅनल प्रमुखांनी अपात्र असलेल्या सदस्यांना हाताशी धरून माझ्यावरती अविश्वास ठराव दाखल केला आहे, असे ग्रामपंचायत गंगापूर ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच शीतल बलभीम गायकवाड यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी शीतल बलभीम गायकवाड, गंगापूर गावची लोकनियुक्त सरपंच. दोन हजार बावीसला माझी सार्वत्रिक निवडणूक अ, मध्ये निवड झाली आणि लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून मला आणि माझ्या पूर्ण पॅ पॅनलला बहुमताच्या आधारे निवडून दिलेलं होतं आणि मला गावामध्ये स्वच्छ, पारदर्शक आणि गावाच्या हितासाठी जे काम करायचे होते, त्यामुळे मी पण सरसावून ग्रामपंचायतमध्ये दररोज जाणं येणं, काम करणं हे करत होते. पण काही दिवसानंतर हे जे माझ्यासोबत सदस्य निवडून आलेले होते त्यांची हळूहळू त्यांनी माझ्यावर मानसिक त्रास देणे, दबाव तंत्राचा वापर करणे, मॅडम सही हे प्रमाणपत्रावर दिलीच पाहिजे, जे प्रमाणपत्र मला द्यायचे पण नव्हते, तो मग अधिकार मला ग्रामपंचायतला ठेवला नव्हता, ते पण प्रमाणपत्र मला हे माझ्यासोबतचे जे सदस्य होते त्यांनी मला द्यायला सांगायचे, पण माझ्या अधिकारात बसत नसल्यामुळे मी त्यांना नकार देत होते. पण नाही मॅडम, गावाच्या हितासाठी ते केलंच पाहिजे, तुम्हाला गावाने निवडून दिलेलं आहे, तुम्ही गावाचे काम का करत नाही? मी त्यांना सांगत होते गावाच्या हितासाठी मी काम करेन, पण जे माझ्या नियमात बसतंय तेच करेन आणि जे मला अधिकार आहे तेच करत जाईन.
काय सांगाल, आज अ, आपली बैठक होती, अविश्वास ठराव आपण सरपंचाच्या विरोधात घेत होतो, काय काय प्रकार आहे नेमका, काय झालं?
दोन हजार बावीसमध्ये नवीन बॉडीचे निर्माण त्या ठिकाणी झालं. जवळपास यामध्ये तेरा सदस्य आणि एक सरपंच थेट निवड त्या ठिकाणी झाली आणि ही निवड झाल्यानंतर जवळपास एक दीड वर्षानंतर जो काही कारभार आहे सरपंचांचा तो अविश्वसनीय झाला. जे काही आम्ही ठराव घेत होतो त्याची अंमलबजावणी ते करत नव्हते. जे काही कामं झालेत त्याची जी बिलं द्यायला पाहिजे ती बिलं वेळेला अदा केली जात नव्हती आणि कुठल्याही सदस्यांना विश्वासात न घेता ते मनमानी आपला कारभार करत होते. त्यानंतर आम्ही जवळपास एक दीड वर्षानंतर ही त्यांना सुधारण्याची अनेक वेळा संधी दिली, अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि तो झाल्यानंतरसुद्धा त्यांच्यामध्ये फारशी सुधारणा आम्हाला त्या ठिकाणी दिसून आली नाही. जवळपास अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तहसीलदार साहेबांच्या कार्यालयामध्ये जवळपास दहा सदस्य आणि अकरा लोकांचं एक पत्र घेऊन त्या ठिकाणी अविश्वास ठरावाची प्रत तहसीलदार साहेबांना दिली. त्या पत्रावरती अकरा सदस्यांच्या सह्या त्या ठिकाणी होत्या आणि तीन चतुर्थांश बहुमत त्या ठिकाणी अविश्वास ठराव पारित होण्यासाठी लागत होता. त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी तो अविश्वास ठराव तहसीलदार साहेबांकडे दिला. त्यानंतर अठरा तारखेलाच त्यांनी आम्हाला सगळ्यांना पत्र काढलं आणि चोवीस तारखेची चोवीस तारीख ही त्या अविश्वास ठरावाची तारीख आम्हाला दो दुपारी दोन वाजता देण्यात आली. त्या पद्धतीनं जवळपास आम्ही सर्व अकरा सदस्य आणि समोरचेही तीन सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होतो, परंतु तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले नाहीत आणि आम्ही विचारणा केली असता दुपारी दोनची ही बैठक होती. त्या ठिकाणी तलाठी साहेब आले आणि त्यांनी सांगितले की ही बैठक जो हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे ही रद्द करण्यात आलेली आहे.
गंगापूर ग्रामपंचायत, तालुका जिल्हा लातूर येथील सरपंच शीतल गायकवाड यांच्या विरोधात जो अविश्वास ठरावाची नोटीस आणि अविश्वास ठरावाची बैठक आज रोजी म्हणजे चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार लातूर यांनी आयोजित केली होती. त्या बैठकीला माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद ह्या ठिकाणी आम्ही आव्हान दिलं होतं. आव याचिकेमधील मुद्दे असे होते की ऑलरेडी जे अकरा लोक, ज्या अकरा सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस पाठवलेली, त्या अकरा लोकांपैकी पाच सदस्य हे जात वैधता प्रमाणपत्र मुदतीत दाखल न केल्यामुळे अपात्र ठरलेले आहेत आणि त्याबद्दलची कारवाई सुनावणी ही माननीय तहसीलदार आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात सुरू आहे. असं असताना जे कायद्याने अपात्र ठरलेत असे लोक, असे सदस्य ज्यांना सरपंचाविरुद्ध अविश्वास ठरावाची नोटीस किंवा अविश्वास ठरावाची बैठक आयोजित करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे, कायदेशीर अधिकार नाही आहे. तसेच सरपंच हे मागासवर्गीय असल्याकारणाने त्यांना कामकाज करून दिलं जात नाही, त्यांच्या कामात हस्तक्षेप केला जातो. त्याबद्दलच्या तक्रारी सरपंचांनी जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त असतील किंवा सी ओ असतील यांच्याकडे केलेल्या आहेत, परंतु त्याच्यावरतीही काही कारवाई केलेली नाही आहे. आणि म्हणून अशा ह्या काही मुद्द्यावरती आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये अशा पद्धतीची याचिका दाखल करून अविश्वास ठरावाला स्थगिती द्यावी, तो अविश्वास ठरावाची बैठक रद्द करावी अशी विनंती माननीय न्यायालयाला केली असता माननीय न्यायालयाने आज रोजी सुनावणी होऊन तो आदेश, जी बैठक आहे त्या बैठकीस स्थगिती दिलेली, दोन आठवड्यासाठी स्थगिती दिलेली आहे व प्रतिवादींना नोटिसा काढून दोन आठवड्याने म्हणजेच दहा मार्च दोन हजार पंचवीसला सुनावणी ठेवलेली आणि <clears throat> प्रतिवादींना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि पुढील सुनावणी आता दहा मार्च रोजी होणार आहे.
अ, काय सांगाल, आज अ, गंगापूर मौजे ग्रामपंचायत या ठिकाणी अ, सरपंच यांच्यावरती अविश्वास ठराव होणार होता.
देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्षे झालेत आणि पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा एका दलित महिलेला न्याय मागण्यासाठी आज कोर्टाचे दरवाजे ठोकावे लागत आहेत. परिस्थिती अशी आहे की जी दलित महिला आत्ता आहे ती काँग्रेसच्या पॅनल म्हणजे आत्ता जे आंदोलन करत आहेत ह्या ठिकाणी यांच्यासोबतच निवडून आलेली आहे. ही महिला निवडून आल्यानंतर उच्च शिक्षित महिला आहे. ह्या सध्याच्या ग्रामपंचायतच्या सदस्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य, एकाची पत्नी जी पंचायत समिती सभापती राहिलेले आहेत, माजी सरपंच, असे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. पहिल्यांदा सुरुवातीला निवडून आल्यानंतर त्यांच्याच पॅनलमध्ये महिलांनी भरपूर मदत केली त्यांना चांगलं काम करण्यासाठी. पण ह्या लोकांनी गावात एवढा अतोनात भ्रष्टाचार चालू केला. तुम्हाला सहज एक उदाहरण सांगतो. अंगणवाडी, लहान लेकराचे जे अंगणवाडी साहित्य आहे, दोन लाखाचं अंगणवाडी साहित्य आणलं, साडेसहा लाखाचे बिलं उचलले. महिला बालकल्याण अधिकाऱ्यांनी लातूरच्या ठपका ठेवला ग्रामपंचायतच्या ह्याच्यावर, का ग्रामविकास अधिकाऱ्यावर. तेवढंच उदाहरण नाही, वडर वस्ती कुठं असते? वडर वस्ती आमची गावाच्या बाहेर आहे. तर अशा वडर वस्तीचा सर्वच निधी ह्या जिल्हा परिषदच्या माजी सदस्याने स्वतःच्या वार्डामध्ये पूर्णपणे खर्च केला. असे कित्येक काम आहेत, लाखो करोड रुप रुपयाचा भ्रष्टाचार या महिला सरपंचांनी अडवण्याचा प्रयत्न केला. अडवण्याचा प्रयत्न केला तर मागं चार महिन्यापूर्वी ग्रामसेवक बदलला तर लगेच सही नमुना चार महिने दिला नाही दलित महिलेला. तीन ते चार महिने गावचा पूर्ण का कारभार ठप्प करण्याचं काम या सत्ताधारी मंडळींनी एकत्र येऊन कायद्याचा आधार घेऊन एक विरोधी पक्षातला सदस्य फोडला, त्याला सांगितलं की तू दलित आहेस, महिला आहेस, तुला आम्ही पुन्हा सरपंच करू, ह्या नावाखाली फोडून, बहुमताच्या नावाखाली फोडून आता विश्वास ठराव दाखल केलेला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.